पोलीस प्रशासनानं आमच्यावर गुन्हे दाखल करण्याची जी तत्परता दाखवली, ही तत्परता पोलीस प्रशासनानं जर जरांगे नावाच्या साडे अठ्ठावीस किलो माणसाच्या कृतीवरती जर ही तत्परता दाखवली असती तर आज महाराष्ट्र अराजकतेकडे गेला नसता. कोण आहे जरांगे? काय कळतं जरांगेला? आम्हाला आरक्षण मिळालंच पाहिजे, कसं देत नाही बघू. तुझ्या बापाच्या घरचा कायदा आहे आरक्षण म्हणजे? मोर्चा घेऊन गेल्यावर आरक्षण मिळतं? अरे नोंदी ह्या महसुली नोंदी आहेत. महसुली नोंदीमुळे तुम्ही सोशल बॅकवर्डनेस आहात असं कुठं लिहिलंय? ब्राह्मणांच्या पण कुणबी नोंदी आहेत, ब्राह्मणांना द्यायचं ओबीसी आरक्षण.
नमस्कार, मी अभिषेक गावंडे, LetsUpp मराठीमध्ये तुमचं स्वागत. आज आपल्यासोबत ओबीसी आंदोलनाचे नेते लक्ष्मण हाके हे सर्व मराठा आंदोलकांच्या किंवा जरांगेंच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी आले आहेत. हाके सर नमस्कार, तुमचं LetsUpp मराठीमध्ये स्वागत. नेमकं काल गेवराईत काय घडलं होतं? चौदा तुमच्यासह चौदा आंदोलकांवर सुमोटो अंतर्गत गुन्हा दाखल झालाय, काय घडलं होतं नेमकं?
हे बघा, पोलीस प्रशासनानं त्यांचं काम केलं असेल. पोलीस प्रशासनानं आमच्यावर गुन्हे दाखल करण्याची जी तत्परता दाखवली, ही तत्परता पोलीस प्रशासनानं जर जरांगे नावाच्या साडे अठ्ठावीस किलो माणसाच्या कृतीवरती जर ही तत्परता दाखवली असती तर आज महाराष्ट्र अराजकतेकडे गेला नसता. आज महाराष्ट्रात तो मुंबईला निघालाय, हजारो लोक घेऊन चाललाय आणि तो चिथावणी देतोय, मुख्यमंत्र्याची आईमाई काढतोय, इथल्या ओबीसी नेत्यांवरती कार्यकर्त्यांवरती शिवराळ भाषेमध्ये बोलतोय, सामाजिक स्वास्थ्य बिघडवतोय. पोलीस त्यांना नोटीस देत नाहीत बरं. एस आय टी स्थापन झाली होती, तिचं काय झालं पुढं? म्हणजे जरांगेला एक न्याय आणि ओबीसी आंदोलकाला वेगळा न्याय, असं काय त्या पोलीस प्रशासनाच्या कायद्यात लिहिलंय का? सदरक्षण आहे, खलनिग्रहण आहे. साडे अठ्ठावीस किलोच्या माणसाला तुम्ही एवढं घाबरताय का?
तुमचा रोष कोणावर आहे नेमकं?
रोष गृह विभाग, मुख्यमंत्री महोदय, कारण तुम्ही या माणसाचा एवढा लाड करून ठेवलाय.
तुम्ही स्वतः म्हण तुम्ही चक्क असं म्हणताय की गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांनी लाड केले म्हणून जरांगेंची समजा त्यांना वाचवल्या जात आहे, पण जरांगे तर वेगळंच बोलतायत. ते म्हणतायत की लक्ष्मण हाके जे बोलतायत ते देवेंद्र फडणवीसांच्या सांगण्यावरून बोलतायत.
माझ्यावर गुन्हा दाखल झालाय की नाही?
झालाय
तुम्ही गुन्ह्यासंदर्भात मला प्रश्न विचारला की नाही?
बिलकुल.
मग जरांगेवर गुन्हा दाखल झालाय का? त्यांच्यावर अटक झाली आहे का? मी आत्ता जेलमध्ये जायला तयार आहे. मी कायदा पाळणारा माणूस आहे. मी आजपर्यंत संविधानाची भाषा बोलत होतो. मी आजपर्यंत लोकशाही मार्गानं आंदोलनं करत आलो आहे. मी काय बोलतो आणि मा आम्ही कशी आंदोलनं करतो हे महाराष्ट्राला माहिती आहे. त्यामुळं आम्ही मुख्यमंत्र्याची आईमाई तर काढत नाही. त्यामुळं जरांगेच्या ह्याला प्रतिक्रिया देण्या एवढा जरांगे कोण लागून कोण गेला? जरांगे सोशल रिफॉर्मर आहे. कोण आहे जरांगे? काय कळतं जरांगेला?
आम्हाला आरक्षण मिळालंच पाहिजे, कसं देत नाही बघू. तुझ्या बापाच्या घरचा कायदा आहे आरक्षण म्हणजे? मोर्चा घेऊन गेल्यावर आरक्षण मिळतं, दादागिरी केल्यावर आरक्षण मिळतं, आणि आरक्षण काय मागून मिळत असतं का? आरक्षण कायद्यामधलं प्रावधान असतं.
मग तुम्हाला काय वाटतं आता हे आंदोलन जे होत आहे, ते जाणार आहेत, सरकार वाटतं तुम्हाला की सरकार त्यांची मागणी मान्य करेल?
सरकार कशी कायदेशीर मागणी कसं मान्य करू शकतं?
ते तर म्हणतायत की आम्ही घेतल्याशिवाय.
कसं कसं घेतल्याशिवाय म्हणजे? असा कुठल्या मुख्यमंत्र्याला अधिकार असतो की एखाद्या कम्युनिटीला आरक्षण देण्याचा? ओबीसी आरक्षणासंदर्भात निर्णय घेण्याचा अधिकार महाराष्ट्र स्टेट बॅकवर्ड कमिशनला असतो. त्याच्यावर त्यांना एक्झर्शन करावं लागतं आणि ह्या गोष्टी होऊन गेलेल्या आहेत आजपर्यंत. चार स्टेट बॅकवर्ड कमिशननी मराठा समाजाचं सामाजिक मागासलेपण नाकारलं आहे. सुप्रीम कोर्टानं साडेसहाशे पानाचं जजमेंट दिलेलं आहे. मग ही कोर्ट ऑफ कंटेम्प्ट करतायत का? का बोगस कुणबी नोंदी शोधून त्याच्यावरती ओबीसीमध्ये घुसखोरी करतायत आणि त्याला शासन सपोर्ट करतंय?
आता जरांगे मुंबईला चाललेत, तुम्ही काय करणार? कारण मागं तुम्ही आणि आबा वाघमारे सुद्धा जे तुमच्या सोबत आहेत त्यांनी पण सांगितलं होतं की जेव्हा जरांगे उपोषण करेल तेव्हा आम्ही पण करू. मागच्या वेळेस ते मुंबईत केलं, त्यांनी इथं केलं होतं, तुम्ही वडीगोद्रीत केलं, आता ते मुंबईत चालले, तुम्ही काय करणार?
आज दिवसभरात आम्ही संध्याकाळपर्यंत तुम्हाला सांगू आम्ही काय करणार ते.
तुमच्या काल बैठका झाल्या, त्याचं काही?
बैठक आमच्या सगळं आमच्या गेल्या पंधरा दिवसापासून चालू आहे. आमची रिॲक्शन असेल.
एक शेवटचा प्रश्न मी तुम्हाला विचारतो की का जरांगेंना ज्यावेळेस प्रश्न विचारला गेला होता की तुम्ही काहीतरी बोललात त्यांच्याबद्दल वगैरे, तेव्हा त्यांनी एक वाक्य वापरलं होतं की माझी नाराजगी यांच्यावर नाही आहे, लक्ष्मण हाकेंवर नाही आहे, लक्ष्मण हाके हे माझे विरोधक नाही आहेत, ते जे काही बोलत असतील ते देवेंद्र फडणवीस बोलतायत. तुम्ही जरांगेंना काय सांगू शकाल? कारण ते तर म्हणतात मी तुमचा राग करत नाही, पण तुमच्या बोलण्यात जरांगेंचा राग दिसतोय कुठंतरी, काय सांगाल जरांगेंना?
जरांगेंना एकच प्रश्न विचारा की धनगर समाज ओबीसीमध्ये येतो की नाही? धनगर समाज सत्तावीस टक्क्यापैकी साडेतीन टक्के आरक्षण घेतो. मग त्यांनी त्यांच्या हक्क अधिकाराची, मी ओबीसीची बात करतोय, चारशे साडेचारशे जातींची बात करतोय, पण त्यांचा नेहमी माझ्यावर आरोप असतो की त्यांनी एस टीचं बघावं, मग म्हणून आमचं ताट तुला द्यावं, आमची झोपडी तुला द्यावी, आम्ही बेदखल व्हावं, आम्ही ओबीसीमध्ये येत नाही. म्हणून म्हणतोय की याला आरक्षण, आरक्षणामधला बायफर्गेशन काय माहिती आहे, सोशल जस्टिस काय माहिती आहे जरांगेला? बघून घेईन, न्यासा हाव करीन, त्याव करीन.
त्याचं तर सगळं गॅझेटियर्सवर ते बोलतायत, म्हणजे ते गॅझेटियर्समध्ये ज्या नोंदी आहेत.
काय काय गॅजेटियर्स काय गॅजेटियर्स? अरे नोंदी ह्या महसुली नोंदी आहेत. महसुली नोंदीमुळे तुम्ही सोशल बॅकवर्डनेस आहात असं कुठं लिहिलंय?
ब्राह्मणांच्या पण कुणबी नोंदी आहेत, ब्राह्मणांना द्यायचं ओबीसी आरक्षण. जैनांच्या को को कुणबी नोंदी आहेत कोल्हापूर जिल्ह्यामध्ये, त्यांना द्यायचं ओबीसी आरक्षण. सगळे आणि सोयरे, सगळे म्हणजे काय सख्या नात्यातले, सोयरे म्हणजे काय लग्न झाल्यानंतर सोयर संबंध झालेले. मग यांचं कुठंतरी एखादं ब्राह्मण मुलीबरोबर लग्न झालं असेल, ब्राह्मण मुलाबरोबर लग्न झालं असेल, त्या सोयऱ्यांना पण द्यायचं आरक्षण. काय कळतं जरांगेला? महाराष्ट्राची समाजव्यवस्था बिघडवून ठेवलेला माणूस आणि त्याला पाठीमध्ये ते यातला तो पपड्या आमदार, काय पापड्या आमदार म्हणतात त्याला, आणि तो मला रात्री काहीतरी बोलत होता, साला विधान काय म्हणतो, श्वान वगैरे काहीतरी बोलत होता.
काय म्हणाले ते तुम्हाला?
श्वान चावलं ना तुझी काय हालत होईल मग तुला कळायचं नाही.
कुठंतरी हे आंदोलक जे असतात ते चळवळीतले येतात, कुठंतरी भाषा हा एक मुद्दा खाली पडताना वाटत नाही. मग तुम्ही असाल, ते जे कोणी आमदारांचं तुम्ही नाव घेता, जरांगे असाल, भाषा कुठं चालली आपली आंदोलक आहेत म्हणून?
ल Laxman Hake रिॲक्शन देतोय. गेली दोन वर्ष झालं महाराष्ट्र लक्ष्मण हाकेची आंदोलनं बघतोय. ज्यावेळी महाराष्ट्राच्या विधानसभेतल्या आमदारानं मला श्वान म्हटलं, त्याच वेळी माझी पुढची रिॲक्शन आहे. आणि आमच्याकडं ओबीसींकडं भटक्यांकडं शिव्या नाहीत असं म्हणायचं का तुम्हाला? जरांगे काय बोलतो, चन्ना टन्ना मायचा, अरे आमच्या शिव्या तू ऐकल्या ना तुझं काय होईल. त्यामुळं ज्याला जी भाषा समजते ती भाषा वापरावी लागेल. बाद झालं, आता अंगातला मी शिक्षक काढलाय, अभ्यासक काढलाय, आता मी आंदोलक माझ्या अंगामध्ये भिनलेला आहे, त्यामुळं
आंदो आंदोलक म्हणून तुमचं काय रूप पाहायला भेटेल आम्हाला सध्या?
रिॲक्शन भेटेल.
काय?
सांगतो, रिॲक्शन सांगून येत असते थोडीच, काय रिॲक्शन येईल ऑन the spot.
कारण ते मराठी तर निघतायत, जरांगे निघतायत.
अहो, काट्या कुऱ्हाडींची लढाई कधीच संपलेली आहे, आत्ता कायदे कानूनची लढाई. त्यामुळं असली भाषा वापरून प्र प्रशासन वेठीस धरून काही होत नसतं, कायदा कायद्याचं काम करत असतो.
दोन आंदोलक आहेत, एक ओबीसींसाठी तुम्ही लढता, एक मराठ्यांसाठी जरांगे लढतायत. तुमच्यातलं हे आंदोलन आम्हाला शांततेच्या मार्गानंच झालेलं पाहायला मिळेल ना?
निश्चित माझ्यासमोर दहा फॉर्म्युले आहेत. मराठा समाजाच्या गरिबीवरती अनेक फॉर्म्युले आहेत ना. गव्हर्नमेंट आमच्या संविधानामध्ये social assistance, social assistance, social welfare नाही. तुम्हाला ओबीसीमधलं का सामाजिकदृष्ट्या मागासांच्या प्रतिनिधी त्यांच्या ताटातलं झोपड्यातलं उष्ट खायचं का जरांगेला? तू माग ना वेगळं काहीतरी. आणि दिलं ना देवेंद्र फडणवीसांनी दहा टक्के आरक्षण दिलं ना, काय बावळट आहे माणूस हा. ते सोडलंय, तिथला कट ऑफ बघा, ॲडमिशन शिक्षणामधला त्यांचा कट ऑफ बघा, ई डब आपल्या एस सी बी सीचा
पण ते तर म्हणतात की ते एम एम बी बी एसला म्हणा किंवा सरकारी नोकऱ्या त्यांच्यावर त्यांना फायदा झाला आहे त्या लोकांना.
एस सी बी सीचा कट ऑफ कमी आहे, ओबीसीचा कट ऑफ जास्त आहे. अरे हे येडपटाच्या नादाला लागू नका माझ्या मराठा बांधवांनो. परत इकॉनॉमिकल विकर सेक्शन आहे, तिथं दहा टक्के क्वांटम आहे, त्यापैकी आठ पॉईंट तीन टक्के तुम्ही घेतलं. अरे ह्या येडपटाच्या नादाला लागून कशाला गावगाड्यातली सामाजिक स्वास्थ्य बिघडवताय तुम्ही? काय माहिती आहे ह्या जरांगेला ई डब्ल्यू एस कायद्यानं दिलंय, घटना दुरुस्ती करून दिलंय. खोळचटाला माहिती आहे या ई एस सी बी सीचं आरक्षण शासनानं दिलंय की नाही देवेंद्र फडणवीसांनी, ते माहिती आहे याला? ओबीसीमधूनच पाहिजे. हा टास्क कशासाठी? गावातले सरपंच, गावातले पंचायती मेंबर, महापौर, नगरसेवक.
तुम्हाला म्हणायचं सत्तेच्या खेळासाठी चालू?
काय चाललंय मग, कशासाठी चाललंय? लोकसभेला यांनी कुणाचा प्रचार केला आणि विधानसभेला कसा आपटला? आता कुठल्या भागावर आपटला ते नाही सांगत मी तुम्हाला. तोंडावर आपटला आपटला ते बघितलंय ना महाराष्ट्रानं.
महाराष्ट्र म्हणतोय सध्या की मनोज जरांगेंच्या मागं वेगवेगळ्या लोकांचा हात दाखवला, तुम्हाला काय वाटतं कोण असेल?
आहेत मोठी लोक आहेत त्याच्या मागं आणि सत्तेतल्या सत्तेतले आमदार आहेत त्यांच्या पाठीमागं.
एक्झॅक्टली मला हेच विचारायचं, तुमचा रोष कोणावर?
हो, अजितदादा पवारांचे आमदार बघा ना, अरे पन्नास बाय शंभरचे बॅनर तुम्ही लावता. अजितदादा पवार इथं बीडमध्ये येऊन म्हणतो शहराचं विद्रुपीकरण केलेलं मला चालणार नाही. तुझ्या आमदाराचे बॅनर बघ ना येऊन.
एकनाथ शिंदेवर काय मत आहे तुमचं?
एकनाथ शिंदे साहेब किंवा अजितदादा पवार साहेब किंवा देवेंद्र फडणवीस साहेब, तुमच्यावर जबाबदारी टाकल्या राव महाराष्ट्रानं. महाराष्ट्रानं जबाबदारी टाकलेली असताना आमचा पण क्वांटम पन्नास साठ टक्के आहे. लक्ष्मण हाके म्हणतोय ते जर माझ्या ओबीसीनी ऐकलं, हे बजेट, स्कॉलरशिप, पंचायत राजमधलं आरक्षण, कायदे कानून आम्ही देणारे हो, मागायची कोणाला कुणावरती वेळ येणार नाही. हे मी लिहून देतो बॉन्ड पेपरवर. तुम्ही फक्त बाबासाहेबांनी सांगितलेल्या मताला जागा, आपलं लाख मोलाचं मत योग्य, प्रॉपर आणि आपल्या माणसाला द्या. आपल्या माणसाला देण्यामागचं कारण असं की आपल्या हक्क अधिकाराची भाषा बोलणाऱ्याला द्या, जन्मानं ओबीसी असलेल्याला नको. ओबीसीची भूमिका घेणाऱ्या माणसाला तुम्ही मतदान करा.
चालेल. याचबरोबर एक शेवटचा प्रश्न, सरकारला काय इशारा द्याल आणि जरांगेंना काय इशारा द्याल?
सरकारला एकच सांगेन, ओबीसीचं जर आरक्षण गेलं तर तुम्ही आम्हाला ओबीसी आमचा डी एन ए, ओबीसी आमच्याबरोबर आहे हे विसरून जावा. आणि जरांगेनं एकच सांगणं आहे, आरक्षण हे झुंडशाहीवर, दादागिरीवर, मारामाऱ्या करून मिळत नसतं. आरक्षण सोशल बॅकवर्डनेसचं जर आरक्षण तुम्हाला घ्यायचं असेल तर त्या त्या कम्युनिटीमध्ये जन्माला यावं लागतं. शेकडो वर्षाचं जे सोशल डिस्क्रिमिनेशन झालं आहे त्याच्यावर ओव्हरकम करण्यासाठी माझ्या भारताच्या संविधानानं, लोकशाहीनं या गावगाड्यातल्या बलुत्याला आलुत्याला आरक्षण दिलं आहे. हे तुला कळत नसेल तर कधीतरी माझ्याकडे ये, शिकवणी तुला देतो आणि मग तुला सांगतो.
धन्यवाद लक्ष्मण हाके साहेब.
सोशल मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार आहेत चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.